आज आपण बनवणार पोहे. हे पाव किलो पोहे आहेत. चार मिरच्या कट केल्यात, अर्धी वाटी शेंगदाणे, थोडीशी कोथिंबीर, एक छोटा कांदा बारीक करून घेतला आहे, जिरं, मोहरी, हळद, मीठ, तेल. चला तर मग आपण पोहे बनवूया. पोहे बनवण्यासाठी याला स्वच्छ धुवून मोकळे करून घेऊया. हे पहा, असे मी पोहे धुवून घेत आहे. पाणी टाकून घेतले, आता धुवून घेते. असे पाणी टाकून धुवून घेऊया. छान पोहे धुवून घेतलेत मी. आता असे गाळणीमध्ये ठेवायचे म्हणजे मोकळे होतात. चला तर मग आपण पोहे बनवूया. हे बघा, मी अर्धी वाटी तेल घेतले, याच्यात कढईत घालून घेऊया. जिरं मोहरी टाकून घेऊया. त्यानंतर कांदा टाकूया, हिरवी मिरची टाकूया, त्याला छान फ्राय होऊ देऊया. थोडीशी कोथिंबीर तेलात घालूया आणि थोडीशी नंतर वर वरून घालूया. फोडणी तयार होत आहे आपली. हे जे शेंगदाणे आहेत ना, हे पण आपण तेलात टाकून घेऊया, म्हणजे छान फ्राय होतील. शेंगदाणे फ्राय झाले ना, पोहे छान लागतात. हे जे हळद आणि मीठ आहे ना, हे पण आपण तेलात टाकून घेऊया. छान फ्राय होऊ देऊया. हे पहा, आपले पोहे धुवून घेतलेत आपण. आता मस्त खुले खुले झाले. हीच पोहे फोडणी तयार झाली आहे. आपण याच्यात टाकून घेऊया. मस्त हलवून घेऊया. दोन मिनिटासाठी झाकून ठेवूया हलवून. दोन मिनिटांना आपली पोहे तयार होतील. माझा पोहेचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.